नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आहे नागपंचमी. सो श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आज. सो नागपंचमीसाठी आता आपण जाणार आहोत, त्याआधीच घरी आहोत. आता आत्याच्या घरी देखील जाणार आहोत आपण आणि सर्व ठिकाणी आपण पाया पडायला देखील जाणार आहोत. सो चला आता आपण पहिल्यांदा आत्याच्या घरी जाऊया, त्यानंतर तुम्हाला मी तिथे गेल्यानंतर भेटतो. काय काय बोलतो बोल बोल आता आता हाय कर ना मग. रुची रुची इकडे या साईडला चला, इकडे रुचिता आणि कार्तिक. तर मंडळी चला आता जाऊया आपण आत्यांच्या घरी. सो पाऊस पण बारीक बारीक पडतोय. चला इकडे मामा पूजन देखील करायला घेतलं आहे, बाकीचं सर्व झालेलं आहे. मला उशीर झाला थोडा यायला.
पेटून दिलं तर म्हणजे पेटून नको म्हणजे थांब ना, मी त्याला या सगळं वरमान करून ठेवतो, मी ते म्हणा त्याला.
तर मंडळी आता मामा सर्व पूजन तर केलं आहे आणि इकडे आता जे दिवे पेटवलं घेतले ते म्हणजे तांदळाच्या पिठापासून बनवले जातात, तेच आता
नाही का पेटत नाही बघ.
तुझी सेवा करीन मन भावे करीन, तुझी भक्ती करीन मन भावे करीन मन.
पेटतील ना. सो मंडळी इकडे आहे आजी, ती म्हणजे धाकली आई, आम्ही सर्व प्रेमाने धाकली आई बोलतो आपुलपणे. सो तानाजीची आजी आहे.
गोविंद रंगले रंगले हो.
नागपंचमी दिवशी नागदेवताची पूजा केली जाते आणि नागदेवताला दूध देखील वाहिला जातो.
सेवा त्यानंदी
तर मंडळी इकडे तुम्ही देखील बघित असाल टाइमलेसमध्ये मामा खूप छान असे दिवे देखील लावले जातात.
आजूबाजूला. बस
बाल
हे काय
हां ठेवा एक साईडला, तिथं चला.
मध्ये ठेवू बस ना.
नाही ठेवा तिथं एक साईडला खाली ठेवा. हां तिथं ठेवा बस. अरे पडतो बाकी.
नारळ फोडतो, आरती करतो, नारळ फोडतो.
चला आता पूजन देखील झालेलं आहे आणि आता नारळ फोडायचे.
वशी.
तुम्हाला नको दाखवला त्या त्या पोरी. आता व्यवस्थित दिसल्या हो तुम्ही पण. तेच बोला जोड्याने दिसली पाहिजे ना तुम्ही, तेच दाखवलं रे.
अरे झाला नारळ फोडून झाला, नारळ फोडून झाला, तिकडे चाललं. उभरा नाही झाला.
छान अशा पद्धतीने पूजन वगैरे झालेलं आहे. नारळ देखील फोडलेला आहे. आणि इकडे आमची मायरा आई आणि इकडे बाय आली. आता तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो, आपले संभाजी पतार सर त्यांची आई आहे इकडे.
त्याला दूध सोडायला.
असं दूध सोडतं का?
अरे होय. पाय परी, पाय परी.
आमच्या आत्याला पायामुळं बसा जमत नाही, त्याच्यामुळे असे उभे.
नाही ये रे, ये पाय परी जा.
मग परत कोण बोलतं असे का उभे राहिले? हा मायरा, काय ग तू काय खाते का?
नारळ घे, पाय पर वर दूध सोड.
होय काय खाते इकडे?
कपडे इला याला दूध सोडा सांग.
दूध सोरवा.
दीदी बाप्पा गेले बघ.
हा इथं सोर हो का?
तो बघ, दा-
हा सोर डबल.
पाहायला येते नंतर.
जेव्हा सांगेल ना वाढव.
तुम्ही पाया पडून घ्या.
दोन नंबर उभी राहते धर ग, बस.
मग गाड्या नाही. नाही.
आजकालचा ट्रेंड हा आहे असा. हे पा आजकालचा ट्रेंड मोबाईल मोबाईल दाखवतो का? मोबाईल हातामध्ये असे कसे बघतात बघा. ही मायरा पण सर्वजण मोबाईल बघतात, पुढे हीच पोर नाही बघत. तर लाडू का? लाडू मिळत मला ना, चालते. लाडू भेटला खायला पहिलाच. वहिनी लाडू दिलेला आहे. तुम्ही बघू दुसरं काय नाही ना, लाडू दे ना बघा. हा शेंगा लाडू पण आहे हे बघा.
लाडू दोन येईन. ये बघ,
हा शेंगा लाडू
ये बघ.
इकडे शेंगा लाडू.
हा.
हे शेंगा लाडू आपल्या खो खोबऱ्याच्या ओल्या. आणि हे लाडू, लाडूमध्ये यांच्यात काय काय वापरलं जातं आपण? याचा ना तांदळाचा ना, तांदळाचा नंतर खोबरं आहे.
हा
सो जेवण देखील, जेवण नंतर तुम्हाला दाखवतो. चला आता आपण बाहेर जाऊया.
काय दम तुला घे श्याम.
कमी नाही लाडू, मी लाडू घेतलं काय? हे कमी का रे जास्त काशी ना जास्त खाऊ नको का?
नको चल. ए
काय घातलं माझं? होय चला म्हटलं आता आपण रुपेचे जाऊ. रुपये जाऊन तसं मस्त पाय पडून घेऊया. तिथं देखील पूजन झालं, पूजन झालेलं आहे. चला जाऊया. चला आता आपण रुपेचे घेऊ. आणि इकडं नानी आता पूजन करते.
राहायला झालं,
पूजन झालं आहे बा.
मोठ राहिलं तर.
राहिलं ना.
सो मंडळी इकडे आजी दिसते ना, सुभाषची आजी आहे. सो इकडे आप्पा आहेत. आप्पा कोण म्हणजे तर संदेश जोगले तुम्हाला माहिती आहेत, त्याचेच पप्पा आहेत. सो आप्पा आता पूजन करत आहेत. सो इकडे आहेत दादा, आम्ही दादा बोलतो, माझे दादा लागतात. आणि सुभाषचे आप्पा म्हणजे सुभाष आप्पा बोलतो, सुभाषचे बाबा आहेत. इकडे देखील आप्पा आहे. आणि सर्वजण असे प्रत्येक जिथे जिथे गावामध्ये नागपंचमी साजरा केली जाते तर सर्वजण जाऊन दर्शन देखील घेत असतात. तसे मी देखील दर्शन घेण्यासाठी आलो आहे आता. आणि थोड्याच दिवसानंतर रुपेशच्याच घरी गोकुलाष्टमी कार्यक्रम देखील आपल्याला बघायला भेटणार आहे. चला मंडळी, रुपेशच्या घरी देखील मी पाया पडलो, दर्शन घेतलं. आता लाडू खातोय. तानांच्या घरी जायचं आता, तानांच्या घरी जाऊ, नंतर बघू कुठे जायचा. चला आता तिकडे तानांच्या घरी जाऊ, तानांच्या घरी जाऊन पाया पडूया. तानाजी तर आज जॉबवरती गेलाय असं वाटतंय. तिकडे पोरी पण त्या जेवायला बसले बघा. लय भारी सीन भेटला, मस्त जेवायला बसलो. हां मस्त जेवायला बसलोय. बरं आहे तुम्ही तुम्ही केव्हा आले? पाहुणे लय लांबून आलेत, पाहुणे लय लांबून आलेत हो का? हा त्या सांगतोय, पाहुणे बरोबर लांबून आलेत. नाही जेवा नका लाजू तुम्ही. काय इकडे पण जेवायला बसल्यात. तुमच्या पोरचा घेतलाय काय?
अण्णा त्याला विचार तो काय बोलू.
काय बोल? घरी देखील लाडू बनवला घेतलेत. सो लाडू बनवून लागतो आई आणि नानी लाडू बनवून तिकडे. सो हे पहा एवढं बनवून देखील झालं, कारण मी गावामध्ये पाय पडायला गेलो त्याच्यामुळे टाईम झाला. हे पहा रोज शर्यत लागले कोण लवकर बनतो ना. रुचे काय असते?
साड्या पण घातल्या दोघी.
साड्या पण सेम आहेत. अरे विनय मग आता साड्या पण सेम आहेत का? सो हे बघा मस्त छान असं लाडू, लाडू खायला तर चांगले आहेत, पण गोड असलं का मग मजा नाहीत खायला, थोडं फुचट पाहिजे. आता काय, आता काय मस्त इथं बाज इथं इथं कॅमेरा कुठे? कॅमेरा तिथं काय बघतोय? या काय, या काय का, या काय का, या काय मंडळी बा आता माहेराने मी बसलेलो आहे तशी. सर्व ठिकाणी पाय वगैरे पडून आलो आहे. आत्यांच्या गेलो, तानाजींच्या गेलो, रुपेशच्या घरी देखील गेलो होतो पाय पायाला. आणि हिची मस्ती बघा माहेराची. तू काय करते, काय करते?
ऐक, तू भाती जेवली? भात जेवली? भाजी काय होती का?
बट्या.
भजी होती? दुसरा काय होता?
पापड.
पापड होता. तू कोणाच्या इथे जेवायला गेलती का? जेवायला कोणाच्या गेलती?
मग.
तू जेवली कोणाच्या इथं सांग मला, कोणाच्या गेलती जेवायला? चालेल, मायरा जेवून आले. सो आता मी जेवायच्या बाकी, आता मी जातो आता थोडं थोडं जेवायला.
अरे रविवारी रात्री गेलतो आम्ही आम्ही चौकातून होतो. काय तू आला असता नेला असता.
अरे तुम्हाला न्यायला नाही त्याच्यासाठी तुला दाखवतोय, ब्लॉग मध्ये घेतलं तुला आज, तर तुम्हाला घेऊन नाही गेला ना.
अरे तू मला काय माहिती, मला वाटलं तू आला असता मी नेला असता.
चला मंडळी, जेवायला बसलो आम्ही. वरण भात, बीट आहे, मिरची, चांडाल नाही घेतली, आणि बाकीच्या चांडाल घेतले.
मिरची एवढी मोठी ना.
बेंडूबाईने आमचे चांडाल घेतले. सचिन बसलेले आहे. चला या तुम्ही देखील जेवायला आमच्याबरोबर, आम्ही देखील जेवायला बसलो. कर सुरुवात. पापड पण आला का? अच्छा, पापड पण आला.
आता फोन येतील टायमर टाइम आहे झाला ना.
टाइम झालाय. कुठं फिरतो रे? कुठं काय रे, कशी आली?
गेलतो भूषणकडे गेलतो. नागपंचमीचा नागपंचमीचा हो नक्कीच.
दर्शन केलं का? गणे गणेश आणि आम्ही आलो ने नेरळ बांधी म्हणतो, सॉरी, आम्ही नदीवरती आहोत. सो पूर्ण दिवस आज गेला, सो पूर्ण दिवस गेला.
आमची मासेमारी चालू आहे आणि तुम्ही जॉईन झालेले सुदाम जोगलेच्या ब्लॉगला नक्की.
मासे मारला रे महेश, सुमित आमचा रोहिदास आहे तिकडे, मासं पकडतात. मंडळी, दुपारी गावात गेलो होतो नागपंचमीसाठी. सो त्यानंतर मला काही वेळ भेटलाच नाही ब्लॉग शूट करायला. काही कारणास्तव मला लगेच अर्जंटमध्ये निघावं लागलं, जा जायचंच होतो आणि पाऊस देखील पाठीमागे येतो. सो आता घरी जाता आता नदीवरती थांबलो, गणेश वगैरे भेटलेला आहे. सो त्यामुळे थांबलो. गणेश जॉबवरून जाऊन आला आणि पाऊस जोरात झालेला आहे आता हे बघा. सो चला आता आपण ना घरी गेलो बोलू, पण फोटो काढता फोटो नाही काढता आम्हाला.
बनू.
कुठं चाललाय, कुठं गेला होता कुठं? सो इकडे आमचा मित्र चंद्रकांत कामावरती गेला होता आणि जुना मित्र, खूप वर्षापासूनचा मित्र आहे.
कळंबोली. कामाव कामाव गेलो तू कामाव. हाय. हा, सुदामला लाईक करा, सबस्क्राईब काय सबस्क्राईब शेअर करा.
आता चालला तो घरी चालला ना. शेअर करा, सबस्क्राईब करा. चला Bye bye.
हा चल बाय.
त्याशी गेलो होतो गावात, हां लावणीच्या वेळेस माणसांना गेलो होतो.
कुठं आमचे नाही बाबा, हा फादर आलेल ना माणसं.
हां चल मग, चल बाय बाय, चल बाय.
चल जाऊ.
फोटोशूट चालू होता आमचा, आम्ही फोटो काढून घेतो पहिला. तर मंडळी, हा होता आपला छोटासा हा नागपंचमीचा ब्लॉग, जो की श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी असते. सो थोडक्यात सांगायचं म्हणजे की श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी असते आणि त्या दिवशी साजरी केली जाते. सो आणि भारतात भारतातील विविध राज्यामध्ये नागपंचमी साजरी केली जाते आणि एकदम छान अशा पद्धतीने साजरी केली जाते. आणि दुसरं म्हणजेच की हिमाचल प्रदेशमध्ये देखील ना खूप मोठा मंदिर आहे नागदेवताचा. सो तिथे देखील खूप जोरात नागपंचमी दिवशी साजरा केला जातो. जसे की आज नागपंचमी तिथं खूप जोरात, आणि मला मी एक दोन तीन दिवस आधी तिथली पोस्ट देखील बघितली होती की सजावट देखील खूप छान केली होती मंदिराची. त्यानंतर स सजावट केल्यानंतर जी पायऱ्या आहेत तिथे जवळजवळ एक दोन अक्षे पायऱ्या देखील आहेत मंदिराला. तर प्रत्येक पायरीला पाच घंटे लावले होते. म्हणजे असे पूर्ण लास्टपर्यंत वरपासून खालपर्यंत असे घंटे लावले होते. म्हणजे एवढं जोरात तिथे देखील साजरा केला जातो. सो अशा म्हणजे आपल्या पूर्ण संपूर्ण भारता भारत देशामध्येच नागपंचमी चांगल्या प्रकारे अशी जोरात साजरा केली जाते. सो चला, हा होती थोडक्यात माहिती सांगा सांगण्यासारखी होती, तेच तुम्हाला मी सांगत आहे. सो चला, आता आपण देखील हा ब्लॉग इथेच थांबूया. जर नक्कीच व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.